सोड सोड का का मारायला तू?
का लावलं तू नाटक?
काय झालं नाटक काय झालं? बोल ना बाबा.
अरे
ए हो मार लागलाय मला.
ऐक,
झालं का तुमचं? आता सुचलं घरी यायचं?
काय झालं आता? काम मारण्याचं होत, झाला उशीर. तुला माहिती ना आता काम काय करतोय.
हो, सगळं मला माहीतच असतं. खुशाल आलाय बाबा आणि मला म्हणतोय माकडावानी तोंडाची. त्याचं तोंड बघितलं का कसलं आहे खळबुट्या आणि तोंडाचा.
मला म्हणतीस का काय ग?
तुम्हाला कशाला म्हणू?
मग कुणाला म्हणतीस तू?
तुझ्या भावाला म्हणते.
आता काय झालं बाई?
रोजच आहे, तुम्हालाच माहित नसतं, आजच नाही होते. लग्न झालंय ना त्याचं तेव्हापासून हे चालूच आहे. नुसती किरकिर किरकिर डोक्याला.
अगं सांगती का काय झालंय? नुसती किरकिर किरकिर काय झालंय नेमकं ती तरी सांग ना.
तुमच्या भावाला समजून सांगा बर का. वहिनी ना मी त्याची, वहिनीला असलं घाणघाण बोलतात का?
आता काय घाण बोलला तो?
बरं माझं पण जाऊ दे, भाव आहे ना तुमचा, भावाला पण नाही तसलं बोलतोय.
अगं कुठे त्याच्या नादी लागती, ती पियतय दिशी दारू आणि कशाला नादी लागती माहिती ना आता किती वर्ष झालं तीच बघतीस.
हो हो हो,
हा
म्हणून तसंच सोडून द्यायचं का? तो नाही तसलं बोलून मी बोलायला आणि मी ऐकून घेऊ? प्रत्येकाचं प्रत्येकाने यायचं आणि एवढंच बोलायचं, जाऊ दे लहान आहे ना तो, समजून घ्यायचं. मीच मागता घेतलाय ना समजून घ्यायचा. सगळी घरातली कामं पण मीच करायची.
काय करताय आणि काय नाही.
त्याच्या बायकोनी काय करायचं, मोबाईल घ्यायचा आणि त्यात बोटं घालत बसायची.
अरे मग तू सांगत जा ना तिला काम कर म्हणून.
माझं ऐकती का ती?
आता काय झालं ऐकायला?
आ माझं ऐकती का ती? मला ती पण नाही नाही तसली बोलली.
काय रे बाबा, मी इकडं दिवसभर काम करायचं आणि घरी आले की तुमचं असलं. कुठं ऐकत येऊ, चल त्याच्यात राहायचं त्याच्या.
नाही नाही तसलं बोललाय मला.
बघा, छान वाटतंय ना शूटला?
अरे चांगले फोटो काढलेत की? कोणी काढलेत फोटो? आपण लग्नात फोटो दाखवू की. हा हा खे इथं हसलो नाही का मी लय कसं काय?
कुठे गेलेला हसतो त्या दिवशी? हा, लग्नात पण सोडू नका.
अरे लोड होतं त्या दिवशी बी लग्नात. अरे मग कधी सोडत असते का कुठं? छान आहे बरं का फोटो ह्यो. आहे बघ फोटो. आयला ही काळ कोण आहे तुझ्या पाठीमाग?
त्या आत्या इथे.
होय बरं सॉरी. अरे वाटतंय अक्षर सोड माझं.
उठ रे.
अरे कोण
भाऊजी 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 भाऊजी, आता ह्यांचं पण काय फुलावलंस का?
ए थांब जरा, तू सर साईडला.
सासूबाईंचं काम होतं.
कान फुलवलं नाही यो हाय कसा याला जर गई इधर इधर
फुलावलाय की.
हलू नका भाऊजी,
आओ आओ,
ए थांब थांब.
राहता.
अंगावर गेलं की काही बी उचलून
ए
तू का मारलं?
हाणताय लाज सोडून.
तू का मारलं?
आओ
रागाच्या भरात काय करू
त्यानं मारलं का मला?
का मारलं म्हणजे?
नका,
त्यानं मारलं का मला? का मारलं तू?
अरे भिका चोट मोठा भाऊ आहे, जरा नीट बोल नीट बोल
हा हा मग आणि मग तू मारलं का?
काय करू नका.
नीट बोल.
तू मारलं का मला?
लय ग तुला पुळकाय लागलाय का?
हा ए
तुझा नवरा
बघा माझ्या नवऱ्याचं
नीट
करतोय काय?
मला
बोल वही नाही नीट बोल.
ओ
अरे गो.
आत्या! अहो, आत्या!
काय रे तुझं लावलंय?
ओ, त्याला
सर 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 सर
परत तर माझ्या बायकोला काय बोलला का नाही तू, मग तुला दाखवतो.
ओ भाऊजी, तुम्हाला कळत का काय?
सर सर का का मारायला तू?
आत्या!
का लावलं तू नाटक?
काय झालं नाटक काय झालं?
काय तू काय बोल?
हा मग काय केलं मी मी काय केलंय? हा
अरे एक रुपये
जीव घेतली.
हा अरे ती नको शिकी, तू मार काय लागला मला ते सांग.
आणायची अक्कल आहे का रे तुला? मार तू माझ्या बायकोला काय बोललाच आहे?
हा
ती बोलतोय मी.
तुझ्या तर आता
सारखं काय उचलून घेताय हा? तोंडाने काय बोलता येते का तुम्ही?
ऐको.
मग
बाजूला व्हा.
तू काय मारायला मार काय सांग मला, काय
अहो, आत्या, लवकर या.
अरे तुला
केलंय? हा हा
काय झालं का?
तू माझ्या बायकोला काय बोलला?
काय बोलले?
भाऊजी
काय बोलला?
अरे जो बोलला
भाऊजी मारते त्यांना.
लय तुझ
त्याला बोल ना बाबा.
अरे
ए ह्यो मार लागलाय मला, ह्यो मार लागलाय मला बळतच.
अरे काय लावलाय तमाशा?
लय मारते ही ना, अजून फुलवून सांगितलंय.
आहे तू घरी असताना ह्यो तमाशा कसा काय झाला नेमकं? झालं काय?
कुठला तमाशा कुठला
मी सांगितलं
आ
तमाशा?
ना, ही फुलवून सांगते बाई काय पण.
आगा ह्याने बळत मारले मला,
आता ह्यांना पण सांगितलंय.
मारलं नाही ह्यो.
बुटक्या बिटक्या घातल्या तर कानावर. ह बघ इथं बघ, ह बघ मारले ह्याने मला आता इथं.
अगं आई बघ दांडकं मारलंय का
काय
लागलं होतं का त्याच्या
मला
कुठं
हातातलं रक्त येतंय
बघ.
दांड लागले काय बी सांगायला लागलंय.
आत्या?
काय र बाया आल्या त्या बायांनी ह्या पोरांना पण बधीर करून टाकलंय पार.
ह्यांनीच बोल. ही ही हीच फुलवून सांगते सगळ्यांनी.
आहे
ए ही ही काय ग?
हीच तुझ्या
माझ्या बाय माझे
तू नाही का तुझ्या नवऱ्याला सांगत फुलून?
तुमच्यामुळे.
मी मी
आयला घेते ही.
काय बोलवले ह्याने मला बळच मारले येऊन तिथे मी बसलो होतो मोबाईल बघ, मी त्याला काय बोललो बी नव्हतं.
बधीर व्हायला लागले. काय झालं तू सांग.
काय झालं नाही, यांनी माझ्या बायकोला काय बोलायचा संबंध आहे?
कधी बोलले मी आई, कधी बोलले मला सांग.
पण तुमची बायको सगळ्यांना फुलवून सांगते, ती गेलं कुठं?
अरे मगचा दिव्या इथं केलेला तू गोंधळ.
हा
होय माझ्या बायको जातो करते त्याचं काय
तुम्हाला ही बोलायला दिसत नाही, ही
अरे
त्याचं काय
कधी जात गेला तुझ्या बायकोवर?
तुझ्या बायकोवर जात तुला काय नीट काय तुला
त्याचं काय तिला दिसत तुला, ह्याचं दिसतं का तुला?
तीच की
माझं काय दिसत नाही तुला?
माझं काय?
आम्ही बारकाय म्हणून आलो तुझं ऐकून.
मग
अरे तुझं बघून बघून वाढलं एवढं.
मग ह्याला सांग, ह्याने मला मारले आता बळतच.
तो ऐक, ही बोलायला दिसेना का?
ह्यानं म्हणायचं तुझा बघतो, तू म्हण ह्याचा बघतोय.
अरे तुम्ही काय का तमाशा लावलाय का?
अरे मी जगाव का माराव?
घरी आले की काही असलेला का मला काय कळा नाही.
मग ह्याने का मारलं मला?
मला एकतर टेन्शन आहे, मला इथं
मग सांगा की तुमच्या बायकोला.
मग
मला इथं लिकरू बाळवाय नाही, मला त्याचं टेन्शन आहे.
तू शांतच बस काय? तू शांतच बस. तुला कोण
तुमचं काय नाही, तू बी का
मग लेकरू
तुला कोण बोलायला येते
बस जरा.
बाळ आमचं काय चुकी त्याच्यात?
का ग? उठलं की तुला
आमची काय चुक आहे म्हणजे? अरे
म्हणजे
मध्ये मध्ये तोंड घालत असते नुसती.
तुम्हाला कळतंय का नाही?
दाखवतेस, तुझ्यामुळे झालं हे सगळं, कळलं?
अरे
ए वाट वाट करू नको, शांत बस.
बघा आत्या कशी हात लावते, लाज वाटते का तिला?
ए तू बी तिच्या अंगावर जाऊ नको बघ, मी सांगतो त्याला, सांग तिला बोल नको
ए
हाताने तो बोट
म्हणून.
मोठ्या भावा हात उचलतोय
लावते, ते गेलं कुठं?
मग ते तसं
स्वयं
याला
आरतुर बोलतोय, तिला
का?
अकलच
काय करायचं?
उचलतो ते चालतंय.
नाही आहे, काय अकलच नाही याला, अकल घरात नाही.
अरे अर्थाला अकल नको सांगू, तू निघ इथून सांगायला
काय नाही संबंध
तुम्ही जावा.
टाकलायच्याच
लागलाय तो त्याला आरतुर
मोठा आहे मी.
लायकीचा राहिलाय तो.
बोलतोय, तुला नाही दिसत ते.
बर ए बाबा ए डोकं खाऊ नका माझं.
हीच ऐकत आली सहा महिने, मोठा आहे मोठा आहे मोठा आहे.
एक काम करा, दोघं बी तुम्ही जावा बाबा.
मी काय जाऊ, माझं घर आहे.
मला तुमच्यानं माझा बीपी हाय झाला, मला ब्लड प्रेशर झाला, मला काय काय रोग झालं तुमच्यामुळं.
सगळ्या गोळ्याचं मीच बघते ना आई, मला तुमची काळजी आहे की, पण ही तुमचं काय
आहे थांब जरा थांब,
मग ही ना
फुलवती
मला सांग.
तुझी काळजी घेते तुला सांग,
आई, ती दिसेना का तुम्हाला?
अरे दोन मिनिटं थांब जरा तू.
मला तुमची काळजी नको.
काय ए
तुझ्या गोळ्या कोण देते सकाळच्या? ही
मी चार
ती गोळ्याचा जाऊ दे, थांब जरा.
देते दुपारच्या गोळ्या. ए चल पळ्या.
अरे पण आणतोय मी, थांब जरा.
हा आणतोय म्हणजे काय, आम्ही काही भिकारी आहे काय?
मी नाव ही सगळं बघते, बोट दाखवू
ए
केवढा कालवा करतायत, शांतपणात बोलता
नका.
शांत बस, नाही तर तुला बी दिन झपाडा लावून.
येत नाही का?
हो हो ही बोल ना, ही बोल ना, तुझ्या
शांत बस. ए तू
ओ
बायकोला अशी दिन ना मग खाऊन एक.
तू माझ्या बायकोला बोल का
बघा
हा
नाही?
तुमच्या समोर कसा बोलतोय.
हा मग मारते फिरते काय
अरे अरे वाकडांनो, तुमचा
आहो, आत्या.
आई त्यांना मारू नका, त्यांना मारा, त्यांना मारा.
फायदा, तुमच्या दोघांचा फायदा ह्या दोघींनी घेतलाय. हा
ही ना ही ना
अगं फायदा नाही ग.
कळलं तुम्हाला?
गाड्या लावत
फायदा नाही, ही घ्यायला लागली फायदा हिचा.
तू नाही घेतला तुझ्या नवऱ्याचा, लगेच आमच्यावर येणारच की.
माझ्या नवऱ्याला पण सांगत असतील काय ना काय तर.
नवीन नवीन म्हणून सगळं काम करून घेते हिच्याकडून.
तू तुझं बघ,
हा हा
ए तुम्ही शांत बसा सगळीच, नाही
तू तुझं बघ,
ही बघ ही बघ, हे दिसतंय तुला, हे गोड वाटते तुला?
तर लकाब सगळीच मारीन बघा.
हा मग काय दांडक्याने मारते का?
मोठा भाव आहे ना, मग मोठ्या भावाने बोलला म्हणून काय झालं?
तुम्ही दोघांनी तुमचं तुमचं बघा, माझ्या घरात तुम्ही राहू नका.
हा घर सोडून जावा, हे बघितलं ना डोळे ना तसं. हा खुशाल माझ्या बायकोचा गळा दाबायचा आला, खुशाल तेव ती दिसलं ना तुला?
मला का नाही, मला मला शांतता पाहिजे र, मला शांत. आली
असं असं बघितलं का
हा
नाटक कराय, हा नाटक
तुम्ही?
त्यांना
झाली चालू.
तिला त्रास होत, तिला त्रास होतोय.
हिलाच कळना बाई,
तिला काय
हो हो हो
काय बोलला पण चुकीचंच आहे हिला.
ऐ,
हो आई तिला त्रास होतो बघ जास्त बोलले की.
तरच होतं की
हक हक मला विजा काय सांगू नको.
ए,
आणि आज्या दोघांना मी काय सांगते, तू मोरल्या घरात राहा, तू मागच्या घरात राहा, मी मधल्या घरात राहीन.
हा राहतो.
कशामुळं?
आपलं आपण तुमचं तुम्ही बघा.
हा हो हो बघतो.
तिकडं मला का नाही, मला काय घेणं देणं आहे.
आणि
वावर का मी
ए आहे थांब
आणि
बीजेपी आहे तर वर देणार नाही.
जरा दोन मिनिट.
फुलपात्र फिकाय काय मागा फेकायचं आला
ए ए, ए
हा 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 तर
मग सांगतो.
ती सगळं माझ्या बायकोने आणलंय, कळलं ना?
आमच्या हा
अ हे बघ हे बघ
नाही
मी चाललंय,
इथं आहे.
नाही नाही,
हे बघ
माझ्या बापाने दिलंय, कळलं
हा
माझ्या बायकोने आणलंय.
का?
वाटून दिलंस ना तू आमचं
ऐक,
हा वाटो.
दार द्यायचं नाही, आमचं का पाणी प्यायचं नाही, तुमचं पाणी पित नाही. येऊ नका आमच्या दारात.
येव तुझा लेक, येव येव बघ
ऐ,
हा मग
बघा आई,
ये बघ.
ऐ, ऐ,
मग
आतापर्यंत मी तुला सांभाळतो.
ऐक,
मग हो बरोबर आहे.
ये तुझा लेक, ले तुला कडी येते ना.
एक रुपया द्यायची घरात अक्कल नाही.
सगळं हे.
लय थांब,
ए चल पळे इथून तू.
ए काय चाल पाय रे,
लय लाड लय
ए
चल निघ इथून.
लाड करतीस ना.
हा लाडकं ती जाऊ दे.
माझा विजा असा, माझा विजा तसा. घे आता विजालाच घेऊन बस तिथं.
ह्या
कुठं गेले?
आ
दोघाच
ह्या या टवळीमुळे सगळं झालं हे.
त्याला चारच आणि खात.
अरे भाड्यांनो, बायकोचा
हो हो आता का लपताय? होय, का लपताय? होय हो.
थांब जरा, ए थांब थांब थांब.
बायकोचा बायको
मी
हा मार की मार
कसलं
काय केलं नाही आहे,
की.
दोघांनी नुसता भंडवून सोडलंय का मला.
मी काय केलं नाही. थांब जरा,
देवा उचल मला उचल.
अहो आत्या,
अरे नशिबात माझी
रडायचं काय नाही.
आ, माझी बायको काय झाली तिला?
पोरं कसली.
ए अरे हा बघ ही
आईला काय होतंय ते
बघ
बघ,
बघणार नाही,
बघ, आईला काय ना
अरे
बायकोलाच बघणार.
बायकोचं पडलंय तुला.
ही बघ, अरे आई ही बघ, अगं आई ही
लय पाहिजे ना ते विजा.
अरे तसली मेलेली बरी ना.
बघ.
हा.
हा असंच पाहिजे.
ही बघ, अरे नाटक करते मी दिवसभर तिची नाटकच बघत असती.
अरे काय बोल लागली तू ही? नाटक नाही करत आई. हो हो अगं आई बघ नाही.
आणि काय तू अरे तू.
अगं बघ की लवकर काय झाली ना.